जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल. सिल्लोड (प्रतिनिधी सलीम कुरेशी). जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिल्लोड तालुक्यातील शिवना सर्कलसाठी आज शिवसेना शिंदे गटच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये जिल्हा परिषद गटासाठी अंकिता राजेंद्र काळे तसेच पंचायत समिती गणसाठी शेख सलीम यांनी अधिकृतपणे आपले उमेदवारी अर्ज सादर केले. अर्ज दाखल करताना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक व नागरिकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. घोषणाबाजी व उत्साही वातावरणात उमेदवारांनी अर्ज दाखल केले. आगामी निवडणुकीत सर्वसामान्य जनतेच्या समस्या, विकास कामे व मूलभूत सुविधा यांना प्राधान्य देण्याचा निर्धार उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या रिंगणात आता चुरस निर्माण झाली असून येत्या काही दिवसात राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे. सिल्लोड इथं आज दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी सर्व पक्षाच्या उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल करून उमेदवारी जाहीर केली आहे. प्रतिनिधी साहेबराव अहिरे. यासाठी ITI college Sillod इथं उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडली असून या ठिकाणी सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरात सकाळपासूनच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. यावेळी अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा देत नागरिकांशी संवाद साधला, तर काही उमेदवारांनी उपस्थित जनतेला सदिच्छा व शुभेच्छा व्यक्त केल्या. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान शांततेत आणि नियोजनबद्ध पद्धतीनं अर्ज भरण्याची कार्यवाही पार पडली. ही निवडणूक प्रक्रिया सिल्लोड सोयगाव मतदारसंघासाठीही महत्त्वाची मानली जात असून पुढील काही दिवसात प्रचाराला वेग येण्याची शक्यता आहे.
या सर, या सर. चाललो चाललो चाललो, या या तुम्ही या.
राधाकृष्ण माधवराव काकडे सर, तुम्ही खाली उतरा ना प्लीज, खाली उतरा. चला खाली, चला खाली, थोडंसं खाली घ्या. नाही नाही, येते सिरियल, आम्ही सिरियल घेतो. खाली घ्या, चला, कृपा करून खाली चला. तिकडची गर्दी, तुमच्या तिकडे काय माहिती. चला इकडे, चला इकडे.
सगळीकडे.
मग ताई दादाला घ्या आमच्या.
कृपया सर्वांना विनंती आहे, थोडंसं पाठीमागे सरका ना.
नाही झाली होती आपल्या ताई, आपल्याचे ताई, आपल्याचे ना.
थोडंसं पाठीमागे सरका ना. थोडंसं पाठीमागे सरका ना. उमेदवारांसाठी सूचना आहे, एबी फॉर्म कुठल्याही परिस्थितीत 3च्या आत आरो कक्षामध्ये.
एक मिनिट, एक मिनिट.
चंद्रशेखर पांडुरंग साळवे, चला चेंडू भाऊ या ना लवकर.
पोलीस डिपार्टमेंटने कृपया जे काही विनाकारण आतमध्ये असतील त्यांना बाहेर काढायचंय. कृपया त्यांनी आरो कक्षात यायचं आहे. कल्पनाबाई शेषराव सोनवणे यांनी कृपया.
हट्टी इथं निमाई चिल्ड्रन हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेले आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पडले आहे. प्रतिनिधी सुनील बनसोडे. मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी हट्टी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत या मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिरात एकूण 130 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. या शिबिरात जनरल सर्जरी, पिडियाट्रिक तसेच मेडिकल मॅनेजमेंट विभागातील रुग्णांची तपासणी करण्यात आली. तपासणीसाठी डॉक्टर ज्योती गवते उपस्थित होत्या. तसेच निमाई हॉस्पिटल कॅम्पचे व्यवस्थापक वैभव निकम आणि गणेश शिंदे यांनी शिबिराच्या आयोजनासाठी मोलाचे सहकार्य केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी गायत्री दुसाणे, शीतल सिस्टर, समीक्षा सिस्टर आणि आरती सिस्टर यांनीही रुग्णांसमवेत सक्रिय सहभाग घेतला. यावेळी हट्टी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समितीचे अध्यक्ष सुरेश शिंदे, सुधाकर बनसोडे, शाळेचे मुख्याध्यापक अनिल भोटकर, जनार्दन बनसोडे आणि सुनील जरारे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी निमाई चिल्ड्रन हॉस्पिटलच्या कर्मचारी वर्गाचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासाठी असे उपक्रम अत्यंत उपयुक्त असून नागरिकांनी या शिबिराचं कौतुक केलं आहे.